सोलापूर महापौर बंगला येथे किस्मत तरुण मंडळ मागासवर्गीय संस्थाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नम्र अभिवादन करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष कपिल नाईक तसेच बापू फरताडे, प्रशांत सरवदे, माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिमा पुष्पहार घालून नम्र अभिवादन करण्यात आला. यावेळी पत्रकार भारत कुमार मोरे, संघर्ष कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अगंद जाधव, आनंद शेळके, अशोक रेड्डी, सुरेश उमाप, महेश गायकवाड, शिवाजी कांबळे, लीलत इंगळे, बाळासाहेब हजारे, अशोक कांबळे, चराटे साहेब, प्रशांत ज्ञानदेव, प्रवीण लोंढे, आर पी I Athawale गटचे सरचिटणीस प्रभाग शिरसट प्रशांत सुरवदे, अभिजित आव्हाड, सुरेश पवार, सिद्धार्थ कांबळे, उपाध्यक्ष कार्यकर्ते रशीद शेख, शेखर कांबळे, सुशांत शिरसाट, विशाल गायगवळी, सुरेंद्र गायकवाड, विकी म्हेत्रे आदी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन आज माझ्या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, आज यांच्या विचारधारेवरती मी संघर्ष कामगार संघटनेचा अध्यक्ष अंगद जाधव, आज माझ्या मित्राने सांगितलं की आम्ही पटी मागाय गेल्यानंतर अनेक जणांचा जो मला आलेला अनुभव आहे की काही लोक दूषित बोलतात, काही लोक मन मन घाणीपणाप्रमाणे बोलले जातं. तर माझं आज या मित्र मित्रमंडळाला माझं एक विनंती आहे, आज किस्मत चौकातील जे कार्य पदाधिकारी आहेत यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जे हजार पाचशे रुपयाची पटी मागता, पुढच्या वेळेस मी मन घालून आज तुमच्या मंडळाला मी सहकार्य करण्याचं मी कबूल करतो. आणि येणाऱ्या पोलीस स्टेशनच्या जी कंप्लेंट आहे किंवा ज्या आपल्या समाजावर जे घडणारे गुन्हे आहेत, आज एखाद्या ठिकाणी जर अन्याय केला, अत्याचार केला असेल, अट्रॅक्ट सारखी अट्रॅक्ट सिटी सारखी अट्रॅक्टची घटना जी आहे, तर अधिकारी जाणून बुजून त्या व्यक्तीला घरी पाठवतो. मी तुझी तक्रार उद्या घेतो, परवा घेतो, परवा घेतो, अशा हेलपाटा मारून अधिकारी दादा समज म्हणजे आलाला माझा कटू अनुभव आहे. तर अधिकारी जोपर्यंत आपल्या हाडामासाचा बाबासाहेब आंबेडकरांचा रक्तातला कार्यकर्ता जोपर्यंत झालेल्या दलितावर अन्याय झालेल्या दलितावर तो कार्यकर्ता जात नाही तोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासन अधिकारी तुमच्यावरची केस दाखल करून घेत नाही. आमचा साहेब म्हणणं आहे काय, तर प्रत्येक दलिताला न्याय मिळाला पाहिजे. पण न्याय बाबासाहेबांनी सांगितलाय, न्याय मागून मिळत नाही, न्याय हा हिसकाटून घेतला पाहिजे. ही बाबासाहेबांची दलिताची चळवळीची ताकद ही आपण निर्माण केली पाहिजे. अरे तू का देत नाही? आज सांगितलं की बाबासाहेबांनी अनेक प्रकारचे भरतकुमार मोरे साहेबांनी सांगितलं की बाबासाहेबांनी अनेक प्रकारचे कायदे केले, परंतु ह्या आपल्या कार्यकर्त्याने बाबासाहेबांनी कुठले कार्य केले, कार्य कुठले कायदे केलेत आणि ते कुणाला लागू आहेत? आज समजा एखादी जर एखादी कंपनी तो आपल्यासाठी बसलेला अधिकारी आहे, तर त्या अधिकाऱ्याला जाणून बुजून जर आपल्यावर गुन्हे दाखल करत असेल किंवा आपल्याला सहकार्य करत नसेल तर त्याला पहिला उठून खाडकन कानाखाली दिली पाहिजे आणि मग सांगितलं पाहिजे मी फुले शाहू आंबेडकरचा कार्यकर्ता आहे, ही पहिले केस नोंदवून घे. आणि झालेला अन्याय त्याशिवाय दूर होता येत नाही मित्रांनो. कामाला हातापाया पडून किंवा न्याय मागून असा न्याय मिळत नाही, तर न्याय हिसकटून आणि छीनून घेतला तर बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांच्या आत्म्यास शांती मिळण्याचं कार्य आपण किस्मत चौकातील पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या संघर्ष कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पुढे करायचं आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम.
घटनेचे शिल्पकार, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, लोग आते गए और कारवां बनता गया. होय, अगदी खरोखर आहे. बाबासाहेब महू, मध्य प्रदेशमधल्या महू या गावी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. तो जन्म तुम्हा आम्हा सर्व कोट्यावधी दलितांच्या उद्धार करण्यासाठी झाला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बाबासाहेब जर जन्मले नसते तर तुम्हा आम्हा सर्वांची अवस्था
मागे जसं
किड्या किड्या मुंग्यासारखी झाली असती. पण आपल्या आयुष्यात बाबासाहेब आले आणि आपलं पूर्ण जीवन असं उजळलं गेलं. बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श ज्या घराला, ज्या समाजाला झाला आहे ती घरं, तो समाज असा उजळून आला आहे. मित्रो, आपण पाहत असाल प्रशासनात जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील किंवा पोलीस आयुक्त किंवा राजकारणात मोठमोठे आमदार खासदार असतील किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठमोठे ज्या पदावर जे आता सध्या आपली सगळे बंधू काम करतात, ही सगळी देण या महामानवाची आहे. महामानवानी तुम्हा आम्हा आयुष्यात एक तेज पेरलं.
त्यामुळेच तुम्ही आम्ही शिकू शकलो, वाचू शकलो. नाहीतर एकेकाळी आपली अवस्था तुम्हा सर्वांना ज्ञात असेल. आपले सर्व आपले आजोबा पंजोबा कापूर पंजोबा सांगता की ज्यावेळी ते असे रस्त्याने चालत असतात तर त्यावेळी त्यांच्या गळ्यात मडकं आणि हातात खराटा असे. परंतु ही सगळी प्रथा बाबासाहेब आंबेडकरांच्या या ऊर्जा पुरुषामुळं नष्ट झालेली आपण पाहतोय. आणि एक ताट मानानं जीवन जगण्याचा एक संदेश, एक ताट मानानं जगण्याचा एक संदेश बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनात दिला. त्यामुळंच मी अभिमानाने सांगतो, ज्या ज्या खेडेगावात तुम्ही जाल एकच घर असतं आपलं जेवींचं, पण तिथं निळा फटाका, निळा प असा हा काय म्हणतो झेंडा असा फडकत असतो. मन असं गर्वानं अभिमानानं फुलून. एकच घर असतं ग्रामीण भागात. सांगायचं तात्पर्य हे आहे की बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला जगण्याचं बळ दिलं, त्याचा फायदा तुम्ही आम्ही सर्वांनी समाजाच्या उद्धारासाठी केला पाहिजे. तुम्ही आम्ही शिकलो, आपल्याला बाबासाहेब कळलेले आहेत, परंतु अजूनही असा काही बराचसा आपला समाज आहे. उदाहरणार्थ मी एक मातंग समाजातलं सांगितलं की मातंग समाजात बारा पोट जाती आहेत, फक्त मातंगाचं भलं झालंय, मातंगातल्या इतर ज्या पोट जाती आहेत, निधी मातंग, राजे मांग, मांग आरुडी समाज हे अजूनही विकासाच्या कोसोदूर बाहेर आहे. मित्र, यांच्यापर्यंत बाबासाहेब जाणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेब जर यांच्यापर्यंत पोहोचले तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती तुम्ही आम्ही साजरी केली याचं समाधान मिळू शकेल. बाबासाहेब हा विचार केवळ डोक्यात घ्यायचा नाही, तो डोक्यातून डोक्यात तर घ्यायचाच आहे, पण घेतलेला विचार हा समाजाचा सर्वदूर पोहोचायचा प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वांनी केला पाहिजे. मी या ठिकाणी कपिल बॉस, कपिल नाईक, कपिल नाईक उर्फ बॉस, तसेच माझे माझा सहकारी सवंगडी प्रणव लोंढे यांचे या या ठिकाणी विशेष अभिनंदन की त्यांच्यामुळे मला आज या ठिकाणी महापुरुषांच्या विचाराशी नतमस्तक व्हायची या ठिकाणी मला संधी मिळाली.
जाधव साहेब महत्वाचं सहकार्य करतात आम्हाला.
तेच राहत ना, जाधव साहेब असतील किंवा आमचे सर्व सहकारी मित्र आहेत, पण मगा प्रणवने सांगितल्याप्रमाणे जातीभीतीच्या ह्या भिंती आपण तोडल्या पाहिजेत. कारण बाबासाहेब केवळ कुठल्या एका समाजाचे नव्हते, ते सर्व जाती धर्माचे होते. सर्वांसाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. मित्र हो, बाबासाहेब हे एका आयुष्यात वाचून संपणारा विषय नाही. एक जिंदगी कमी पडेल बाबासाहेबांची, अशा अनेक जिंदगी लागतील बाबासाहेब समजून घेण्यात. एवढं मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. या बाबासाहेबांचा विसर तुम्ही आम्ही सर्वांनी पडू देता कामा नये. बाबासाहेबांनी किती कायदे केले, किती कायदे केले, कामगारांसाठी केले, असंघटित कामगारांसाठी केले, शासकीय नोकरदारांसाठी केले, राजकीय प्रतिनिधित्व मिळावे म्हणून पुणे करार किती किती बाबासाहेबांची किती वर्णावी. वामनदादा कर्डक एका ठिकाणी म्हणतात, उद्धारली कोठी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अगदी खरं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेबांनी अशी हजारो लाखो कुळं त्यांच्या जन्मामुळे उद्धरलेले आहेत. कधीही बाबासाहेबांच्या विचाराचा आपल्याला विस्मरण पडता कामा नये अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी तुम्हा तुमच्या ह्या विधायक उपक्रमाला माझं नेहमीच असं पाठबळ राहील. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, मी आपले शतशः आभार आहे. धन्यवाद.
कपिल बॉस नाईक आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते फडतरे असतील, सर्वदे असतील, बाळासाहेब गायकवाड आणि सर्व पदाधिकारी, आज मिरवणूक एकशे चौतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि आज पुण्यनगरीचे उपसंपादक भरतकुमार मोरे साहेब व अनंत अंगद जाधव साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून पूजन झालेलं आहे. आणि आज दोन शब्द भरतकुमार मोरे यांनी बोलावे अशी मी विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त किस्मत चौक तरुण मंडळ हा गेले वीस वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे आणि असंच राबवत राहणार आहे. व किस्मत चौकाचे कार्यकर्ते सर्वांना सांगण्यात येते की असंच जर सर्वाप्रमाणे किस्मत चौकाला साथ देण्यात यावे ही अशी माझी विनंती आहे. मंडळाचे अध्यक्ष बापू फडतरे, मंडळाचे खजिनदार अभिजित आव्हाड व मार्गदर्शक पवारसाहेब, रशीद शेख, शेखर कांबळे, बाळासाहेब सुशांत या विकी मेत्रे, उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी सगळे मंडळाला सदैव साथ दिल्यामुळं हे मंडळ उभं आहे आणि असेच सदैव साथ राहावे अशी किस्मत चौक तरुण मंडळाची वतीनं संस्थापक अध्यक्ष कपिल नाईक यांच्या वतीने विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.